नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Sharmale sir. तर पोलीस भरती लेखीमध्ये आपल्याला आता नव्वद प्लस मार्क पडणं भागच आहे, कारण कॉम्पिटिशन वाढलेली. तर नव्वद प्लस मार्क कसे घ्यायचे? तर जे जुने विद्यार्थी आहेत बघा, ज्यांचा स्कोअर पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत येतो, तर त्याच्या मागचं रिझन काय? तर बघा, अभ्यास सर्वजण करतात, परंतु शेवटच्या महिन्यामध्ये किंवा पेपरच्या दहा पंधरा दिवस आधी रिव्हिजन आपली होत नाही. रिव्हिजन करताना आपलं काय होतं की पेपरला जाईपर्यंत आपण वाचत असतो, तेव्हा आपली प्रॉपर रिव्हिजन होत नाही आणि आपला स्कोर हा पंच्याहत्तर ऐंशीच्या पुढे जात नाही. तर त्यासाठी एक स्ट्रॅटर्जी आणलेली बघा मी. तर काय करायचं, एक एक वही करायची, दोनशे पेजेस करा वही, त्यामध्ये जी के जी एस आणि मराठी हे विषय आपले त्यामध्ये येतील. तर त्यामध्ये नक्की लिहायचं काय? तर बघा, समजा तुम्ही अकॅडमीमध्ये आहात एखाद्या किंवा नसाल अकॅडमीमध्ये, तर तुम्ही एखादी टेस्ट सोडवली, आठवड्यात तुम्ही एक टेस्ट सोडत असाल, तर त्या टेस्टमधले कोणते प्रश्न तुम्हाला जमले नाही किंवा कोणते प्रश्न तुमचे चुकले, ते सर्व प्रश्न त्या वहीमध्ये आले पाहिजे. कोणत्या विषयाचे? तर जी के जी एस आणि मराठी. दुसरं, तुम्हाला मी रोज टार्गेट नाईन्टी प्लसच्या माध्यमातून तुम्हाला रोज मी टार्गेट देतोय कोणत्या विषयाचं काय काय करायचं ते. तर त्याचे जेव्हा तुम्ही पी वाय क्यू वाचता, तर त्या पी वाय क्यूमधलं कोणता पी वाय क्यू तुमच्या लक्षात राहत नाही किंवा सारखं सारखं ते पाठ करावं लागतंय, तर ते सुद्धा प्रश्न तुमच्या ते वहीमध्ये आले पाहिजेत. अशा रीतीने तुम्ही त्या जी के जी एस आणि मराठी या सर्व विषयांचं जे तुम्हाला अवघड प्रश्न वाटतात, लक्षात राहत नाही, सारखं सारखं पाठ करावं लागतं, असे प्रश्न त्या वहीमध्ये लिहून काढा. मग ही वही तुम्हाला कुठं उपयोगी पडेल? तर ज्यावेळी तम-, समजा तुमचा पेपर दहा दिवसानंतर आहे, तर रिव्हिजन करायची, तर रिव्हिजन करताना फक्त तुम्हाला ती वही एकदा तुमच्या डोळ्याखालून घालायची आहे. अशा पद्धतीने अभ्यास करा, तुमचा स्कोर नक्कीच वाढेल. तर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही ही स्ट्रॅटेजी फॉलो करणार का नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.